नमस्कार मंडळी, हार्ट अटॅक आणि कार्डियाक अरेस्ट या नावांची इतकी दहशत आहे की ही नावं ऐकायला देखील नको वाटतात. आणि यांचे शत्रू म्हणजे कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसराइड्स. कधीकाळी ही नावं आपण ऐकली देखील नव्हती, परंतु आज आपल्याला या गोष्टींना फेस करावं लागतं आहे. तर हे जे कोलेस्ट्रॉल आहे, ॲक्च्युली रक्तामधली ही चरबी आहे आणि यामध्ये जे वाईट कोलेस्ट्रॉल आहे की ज्याला डॉक्टर LDL म्हणतात, तर याचं प्रमाण वाढलं की रक्तवाहिन्या हळूहळू आकुंचन पावतात, त्यांच्या भिंतीवरती ही चरबी साठायला लागते. आणि HDL म्हणजे चांगलं कोलेस्ट्रॉल वाढलं की हे वाईट कोलेस्ट्रॉल कमी होतं. आणि दुसरं म्हणजे ट्रायग्लिसराइड्स. आपण जे अन्न खातो ना, याची जी ऊर्जा साठवली जाते तीच ट्रायग्लिसराइड्स आहे. पण कधीकधी जेव्हा जास्त तेलकट, गोड, जंक फूड जेव्हा जास्त सेवन केलं जातं, हळूहळू ट्रायग्लिसराइड्स वाढतं. हे प्रमाण वाढलं की हृदयावर ताण येतो, मग लठ्ठपणा, रक्तदाब, मधुमेह यांचा धोका वाढतो. आणि हे कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसराइड जेव्हा एकत्र येतात, रक्तवाहिन्या अरुंद होतात, बंद होऊ लागतात आणि एक दिवस नको तो धोका उद्भवतो. तर मंडळी, याच्यावर काही उपाय नाही का? अगदी घरगुती उपाय आहे. मी स्वतःवर प्रयोग केला आहे आणि तुम्हाला सांगतो की 1 ते 1.5 महिन्यामध्ये या प्रयोगाने तुमचं देखील कोलेस्ट्रॉल अगदी सामान्य होईल. पाहूया उपाय काय आहे. तर मंडळी, हा प्रयोग लक्षपूर्वक पहा. यासाठी पहा, आपण 1 किलो जवस घेतलं आहे. त्यानंतर जवस थोडंसं कढईमध्ये थोडंसं हलकं भाजायला ठेवलं आहे. तोपर्यंत आपल्याकडे गूळ जो आहे, अर्धा किलो गूळ थोडासा किसून घेतला. 5-1 मिनिट भाजलेलं जे जवस आहे तर अगदी थोडंसं भाजून घेतलं आहे आपण आणि या प्रकारे मिक्सरमधून त्याला आपण थोडंसं या प्रकारे असं बारीक करून घ्यायचं. तर मिक्सर जवस भाजताना तडतड आवाज आला की लगेच बंद करायचं, यापेक्षा अधिक नाही. त्यानंतर जवस थोडं चिकट असतं, त्यामुळे इथे मी थोडंसं त्यामध्ये खोबरं आणि खारीक जे आहे तर त्याचा चुरा टाकला आहे. तुम्हाला आवश्यक वाटत असेल तर तोही टाका. आता एका कढईमध्ये आपण काय केलं, एक 250 ते 300 ग्राम साजूक तूप घेतलं आहे आणि जो किसलेला गूळ आहे तर तो किसलेला गूळ आपण त्यामध्ये टाकला आहे आणि एक 3-4 मिनिट फक्त याला आपण चांगलं गॅसवरती ठेवा आणि गूळ असा या प्रकारे थोडासा वर आला आणि वितळला की लगेच गॅस बंद करा आणि हे गूळ आणि तुपाचं मिश्रण या मिक्सरमधून आपण जे जवसाचं या प्रकारे काढलेलं आहे चुरा, तर या चुऱ्यामध्ये हे टाकून द्या आणि चांगले व्यवस्थित मिक्स करून घ्या. नंतर हाताने मिक्स करून घ्या आणि आवश्यक अशा प्रकारे लाडू बनवा. रोज एक लाडू आणि एका महिन्यामध्ये कोलेस्ट्रॉल गायब.